विधानसभेत हॅट्रिक मारूनही मंत्रिपद न मिळालेले राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार पुन्हा चर्चेत आलेत. सतत हिंदुत्ववादाला प्रोत्साहन देणारे आमदार संग्राम जगताप यांना अटक होण्याची शक्यता आहे. मुळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा धर्मनिरपेक्ष असल्याचा दावा करतो. पक्षाचे प्रमुख अजितदादा पवार यांनी आपला पक्ष शाहू, फुले, आंबेडकर यांच्या विचारांचे पालन करणारा आहे असं वारंवार सांगितलंय. भाजपने बाटेंगे तो कटेंगे हा नारा दिला होता, त्यावेळी देखील अजित पवार यांनी हा नारा आपल्याला मान्य नसल्याचं सांगितलं. पण आमदार संग्राम जगताप यांनी मात्र अजित पवार आणि पक्षाच्या विचारांना खो घालत जाहीरपणे हिंदुत्वाचा हुंकार भरला. त्यांच्या हिंदुत्ववादी भूमिकेमुळे आधी किती वेळा वाद झाले, किती वेळा त्यांना समजवण्यात आलं, मात्र तरीही त्यांनी अनेक ठिकाणी जाहीर सभेत हिंदुत्वाचा पुरस्कार करत एका धर्माला टार्गेट केलं. अजित पवार यांनी यावेळी नाराजी व्यक्त करत नोटीसही पाठवली, पण तरीही ते संग्राम जगताप हिंदुत्ववादावर ठाम आहेत. पण आता त्याच संग्राम जगताप यांच्यावर अटकेची टांगती तलवार आहे. नेमका काय आहे प्रकरण, हिंदुत्वाचा हुंकार भरणारे आमदार संग्राम जगताप कोण आहेत याचाच आढावा आपण घेणार आहोत. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात Cut To Cut. Rashtrawadi पक्षाने एक संघ असताना एक तास पक्षासाठी असा नारा दिला होता. नेमक्या याच धर्तीवरती एक तास हिंदू धर्मासाठी असा नारा देत चर्चेत आलेले राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप राष्ट्रवादीत असूनही त्यांनी जाहीरपणे हिंदुत्वाची भूमिका घेतली आहे. संग्राम जगताप यांनी निवडणुका झाल्यापासून आक्रमकपणे हिंदुत्वाची भूमिका घेण्यास सुरुवात केली. त्यावेळी त्यांनी अनेक ठिकाणी मंत्री नितेश राणे, गोपीचंद पडळकर यांच्यासोबत हिंदू जागृती सभा व हिंदू हुंकार सभेत संग्राम जगताप दिसून आले. राष्ट्रवादी पक्षाचे असूनही ते हिंदुत्वाची भूमिका घेऊ लागले, त्यामुळे आश्चर्य व्यक्त केले जात आहे. पण आता त्याआधी हे संग्राम जगताप कोण आहेत हे आपण जाणून घेऊयात. संग्राम जगताप हे मोठा राजकीय वारसा असलेले नेते आहेत. त्यांचे वडील अरुण जगताप हे राजकारणात मोठे प्रस्थ होते. त्याचबरोबर त्यांचे सासरे हे भाजपचे दिवंगत आमदार शिवाजी कर्डिले आहेत. त्यामुळे संग्राम जगताप यांना मोठा वारसा लाभलेला आहे. अरुण जगताप हे जनता दलाचे आमदार होते. त्यानंतर ते दोन वेळा काँग्रेसकडून विधान परिषदेवर निवडून आले होते. त्यानंतर ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडूनही सलग दोन वेळा विधान परिषदेवर निवडून गेले होते. त्याचबरोबर ते तत्कालीन अहिल्यानगर नगरपालिकेचे अध्यक्ष, जिल्हा क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष, आयुर्वेद शास्त्र मंडळाचे अध्यक्ष अशी अनेक महत्वाची भूमिका त्यांनी, अनेक महत्वाची पदे त्यांनी भूषवली आहेत. सुरुवातीला अरुण जगताप यांनी आपला पुतण्या नितीन जगताप याला राजकारणात उतरण्याची संधी दिली, पण घरात वाद झाल्यानंतर त्यांनी संग्राम जगताप यांना राजकारणात उतरवले. त्यानंतर सुरुवातीला त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला, पण तिथे ते जास्त काळ काही रमले नाही. पण महानगरपालिका निवडणुकीत त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि ते महापौर झाले. त्यानंतर त्यांनी दोन हजार चौदा साली सुरुवातीला विधानसभेची निवडणूक लढवली. त्यात त्यांनी शिवसेनेचे अनिल राठोड यांना तीन हजार मतांनी पराभव केला. त्यात संग्राम जगताप यांनी दोन हजार एकोणावीस मध्ये पुन्हा एकदा अनिल राठोड यांचा पराभव केला, पण त्यावेळी त्यांना अकरा हजारांचे मताधिक्य मिळाले. राष्ट्रवादी फुटल्यानंतर त्यांनी अजित पवार यांना साथ दिली. त्यानंतर दोन हजार चोवीस साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत संग्राम जगताप यांनी शरद पवार गटाचे अभिषेक कळमकर यांना एकोणचाळीस हजार मतांनी पराभव करत सलग तिसऱ्यांदा विधानसभा गाठली. पण नेमक्या याच निवडणुकीत त्यांना मुस्लिम बहुल भागात कमी मतं मिळाले, त्यामुळे संग्राम जगताप दुखावले गेले. त्यामुळे त्यांनी मुस्लिम संविधान मानत नाहीत, हिंदूंच्या जागेवर ते कब्जा करतात, शहराचे नाव अहिल्यानगर होऊ नये ते अहमदनगरच बोलतात असा दावा केला. त्याचबरोबर त्यांनी अनेक हिंदू मंदिरांच्या जागा मुस्लिम बळकावत असल्याचा आरोप देखील केला. पण सर्वात जास्त वाद पेटला तो संग्राम जगताप यांनी केलेल्या दिवाळी खरेदीच्या वक्तव्यामुळे.
संग्राम जगताप म्हणाले होते की मी सर्वांना विनंती करेन की दिवाळीनिमित्त खरेदी करताना आपला पैसा आणि आपला नफा फक्त हिंदू माणसालाच झाला पाहिजे, अशी दिवाळी आपण साजरी करायची आहे. अशा वक्तव्यामुळे हिंदुत्ववादी लोकांनी त्यांना पाठिंबा दिला. मात्र त्यावर अजित पवार यांनी नाराजी व्यक्त केली होती. ते म्हणाले होते की संग्राम जगताप यांनी अतिशय चुकीचं विधान केलंय, आम्ही त्यांना कारणे दाखवा नोटीस पाठवणार आहोत. आम्ही शिव, शाहू, फुले, आंबेडकरांच्या विचारधारेनं पुढे चाललो आहोत. अरुण काका जगताप जोपर्यंत हयात होते तोपर्यंत तिथे सगळं सुरळीत होतं, परंतु काही लोकांना आपल्यावर जबाबदारी वाढलीय हे लक्षात येत नाही. वडिलांचं छत्र राहिलेलं नाही, त्यामुळे जबाबदारीनं वागलं पाहिजे, बोललं पाहिजे. अजित पवार यांनी नाराजी व्यक्त केल्यानंतर सुद्धा संग्राम जगताप हे आपल्या मुद्द्यावर ठाम असल्याचं दिसून आलं. सोबतच अहिल्यानगरमध्ये पेटलेल्या I love मोहम्मदच्या वादातही संग्राम जगताप यांचा हात असल्याचं बोललं जात होतं. रांगोळीच्या प्रकरणानंतर संग्राम जगताप यांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लेंट केली होती. त्यामुळे सतत हिंदुत्ववादाचा मुद्दा घेऊन मुस्लिमांना विरोध करत असल्यामुळे संग्राम जगताप यांची I love मोहम्मदच्या प्रकरणामध्ये खूप चर्चा झाली. पण आता त्याच कारणामुळे संग्राम जगताप यांना अटक होण्याची शक्यता आहे. कथित धार्मिक भावना दुखवल्याचा आणि सामाजिक तणाव निर्माण करण्याचा गंभीर आरोपामुळे त्यांच्यावर थेट फौजदारी खटला दाखल झाला आहे. जावेद जकरिया यांनी जगताप यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. जकरिया हे अकोल्यातील प्रसिद्ध समाजसेवक आणि कच्छी मेमन बिरादरीचे अध्यक्ष आहेत. दहा ऑक्टोबरला करमाळ्यात संग्राम जगताप यांनी सभेत हिंदुत्ववादाच्या मुद्द्यावर आक्रमक भूमिका मांडली होती. दिवाळीला खरेदी करताना हिंदूंकडूनच करा असं आवाहन त्यांनी केलं होतं. त्यामुळे त्यांची अकोला न्यायालयात या प्रकरणाची सुनावणी झाली. याची पुढील सुनावणी बारा डिसेंबरला असणार आहे. संग्राम जगताप यांच्यावर दंडात्मक कारवाईची मागणी जावेद जकरिया यांनी केली आहे. संग्राम जगताप यांनी केलेल्या वादग्रस्त विधानांमुळे अकोला शहर आणि जिल्ह्यातही गंभीर पडसाद उमटले असं जाकरिया यांनी सांगितलंय. या प्रकरणी पोलीस प्रशासन आणि विधानसभा अध्यक्षांकडे तक्रार दिली, पण काही कारवाई झाली नसल्यानं त्यांनी नाराजी व्यक्त केली. आता न्यायालयाच्या रजिस्ट्रार यांनी प्रकरणाची दखल घेत ते फौजदारी एमसीए म्हणून नोंदवून पुढील सुनावणी उच्च न्यायालयाकडे पाठवली आहे. जकरिया यांनी आपल्या अर्जामध्ये आमदार संग्राम जगताप यांच्यावर नुकताच लागू झालेल्या भारतीय न्याय संहितेत अंतर्गत अत्यंत गंभीर कलमे लावून दंडात्मक कारवाई करण्याची मागणी केली आहे. राज्याच्या राजकारणात सध्या हा विषय चर्चेचा ठरलेला असून पुढील सुनावणीमध्ये काय निर्णय लागतो याचा राजकीय वातावरणावर कसा परिणाम होतो याकडे सगळ्यांचेच लक्ष लागून राहिले. पण पक्षाची आणि अजितदादा यांची नाराजी संग्राम जगताप का ओढवून घेत आहेत असा प्रश्न त्यामुळे निर्माण होतोय. संग्राम जगताप यांनी सलग तीन वेळा विजय मिळवलाय. यंदा त्यांना मंत्रिपदाची अपेक्षा होती, पण त्यांच्या पदरी निराशा पडली. दुसरीकडे भाजपने यावेळी एकशे बत्तीस जागा जिंकल्या आहेत, त्यामुळे ते दोन हजार एकोणतीस साली स्वबळावर निवडणूक लढवतील अशी शक्यता व्यक्त केली जाते. त्यामुळे भविष्यात टिकायचं असेल तर भाजप गरजेची आहे, म्हणून त्यांनी भाजपात जाण्यासाठी हिंदुत्ववादाची भूमिका घेतली आहे का असा देखील प्रश्न निर्माण होतोय. उद्या अजित पवार यांनी काही कारवाई केली तर भाजपात जाण्याचा त्यांचा मार्ग मोकळा असणार आहे. त्यामुळे अजित पवार जगताप यांच्यावर कारवाई करणार का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल. न्यायालय संग्राम जगताप यांना अटक करण्याचे आदेश देणार का की भाजप जगताप यांना साथ देणार याची उत्तरं पुढील काही काळात मिळणारच आहेत. पण तोपर्यंत तुमच्या या प्रकरणावर मत काय कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला नक्की सबस्क्राईब करा.